बाबो ताई, किती किडकुले झालेत त्याच्यात.
लय झालेत ना किडकुले, चाळी ते रानातल्या कामाने वेळ भेटला नाही.
मला बघू दे किडकुले. बाबो थांब, त्या पाटीतले बघू दे. बाबो किती झालेत पाटीत.
बघ ना एवढे झालेत बाबा. बघ ह्योख्या पाटीत किती झालेत ह्योखे बघ.
हा.
बघ इतकं काम करून रानात पिकविलेले आपल्या ज्वारी. आज काय बनवले आपल्याला मी दाखवते तुम्हाला. आज पापड भाजले, तेलकट खायचंच नाही म्हणून चपात्या केल्यात आणि हिरवी मिरची कोथिंबीर घालून धपाटे बनवले ते. हिरवी मिरची कोथिंबीर जिरे लसूण असे मस्त धपाटे बनवलेत आपल्याला खायला. दही आहे म्हशीचं, थोडंसं पातळ झालं आज दही, घट्ट नाही. पापड भाजलेत उडदाचे, आपल्या गावरान उडदाचे पापड येतं. धपाटे हिरव्या मिरचीची कोथिंबीर घातली, हे काय असे मस्त बनवले धपाटे.